नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्सआय अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार तेवीसमध्ये ज्या सरळ सेवा भरती झाल्या त्यामधील आपण जी केचे काही प्रश्न बघणार आहोत. चला तर बघू. बघा, पहिला प्रश्न आहे, भूतानमध्ये कोणत्या प्रकारचे शासन अंमलात आणले जाते? तर भूतानमध्ये कोणत्या प्रकारचे शासन आहे? तर घटनात्मक राजेशाही प्रकारचे शासन आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारताच्या कोणत्या भागात उपउष्णकटिबंधीय पूर्वीय जे जेट प्रवाह म म्हणावायला जाणारा पूर्वेकडील जेट प्रवाह उन्हाळ्याच्या महिन्यात उत्तरेला अंदाजे चौदा अंशपर्यंत प्रवाहित होतो? तर ते त्या काय आहे? तर द्वीपकल्पीय भारत, द्वीपकल्पीय भारत म्हणतात. को द्वीपकल्पीय भारत या भागामध्ये काय होते? तर उपउष्णकटिबंधीय पूर्वीय जेट प्रवाह म्हणवला जाणारा पूर्वेकडील जेट प्रवाह उन्हाळ्याच्या महिन्यात उत्तरेला अंदाजे चौदा अंशवरून प्रवाहित होते. तर ते कोणत्या भागात? तर द्वीपकल्पीय भारत या भागामध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील रत्नागिरीमध्ये रिकामी जागाचे समृद्ध साठे आहे. तर रत्नागिरीमध्ये कशाचे? बॉक्साईटचे साठ साठ साठे आहे. महाराष्ट्रातील रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे भरपूर प्रमाणात आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, अजिंठा लेणी कोणत्या शहराच्या उत्तरेस दोन तासाच्या अंतरावर आहे? तर औरंगाबाद, म्हणजे औरंगाबाद हा आधी जिल्हा होता, आता सॉरी यार, अजिंठा लेणी कोणत्या अजिंठा लेणी अजिंठा लेणी कोणत्या शहराच्या उत्तरेस दोन तासाच्या अंतरावर आहे? तर औरंगाबाद शहराच्या दोन तास अंतरावर आहे. आता उस्मान चुकला चुकला. त्यानंतरचा प्रश्न बघा, जुलै एकोणीस जुलै एकोणीसशे चोवीसमध्ये खालीलपैकी कोणी महाराष्ट्रात बहिष्कृत हितकारिणी सभा स्थापन केली? तर बहिष्कृत हितकारिणी सभा जुलै एकोणीसशे चोवीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केली. त्यानंतरचा प्रश्न बघू. प्रश्न आहे की विदर्भातील मुख्य शहराचे नाव सांगा. तर विदर्भातील मुख्य प्रमुख शहर कोणतं आहे? तर नागपूर हे प्रमुख शहर आहे. त्यानंतर प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती पर्वतरांग ही महाराष्ट्राच्या नैसर्गिक कणा म्हणून ओळखली जाते? महाराष्ट्राचा नैसर्गिक कणा तर सह्याद्री पर्वतरांग ही महाराष्ट्राचा नैसर्गिक कणा म्हणून ओळखली जाते. त्यानंतरचा प्रश्न बघा, सोलापूर आणि अहमदनगर हे पश्चिम पठारी जिल्हे रिकामी जागा क्षेत्राच्या केंद्रस्थानी आहेत. तर ते शुष्क शुष्क क्षेत्राच्या केंद्रस्थानी आहेत. सोलापूर आणि अहमदनगर हे पश्चिम पट पश्चिम पठारी जिल्हे शुष्क क्षेत्राच्या केंद्रस्थानी आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघू, एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये वल्लभभाई पटेल यांनी बारडोली सत्याग्रह म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गुजरातमधील बारडोली येथील शेतकरी आंदोलनाचे नेतृत्व केले. हे आंदोलन रिकामी जागा यांच्या विरोधात होते. तर कशा विरोधात होते? जमीन महसुलातील वाढ. वल्लभभाई पटेल एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये वल्लभभाई पटेल यांनी जो बारडोली सत्याग्रह केला तर तो गुज तो कशा संदर्भात होता? तर जमीन महसुलातील जमीन महसुलातील वाढच्या विरोधामध्ये होता. त्यानंतरचा प्रश्न बघू. हिमालयाच्या खालीलपैकी कोणता भाग हा सतलज आणि काली नदीच्या दरम्यान वसलेला आहे? तर कुमाऊ हिमालय. कुमाऊ हिमालय हे सतलज आणि काली नदीच्या दरम्यान वसलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात जी डी पी वाढीची टक्केवारी किती होती? तर दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षामध्ये जी डी पी वाढीची टक्केवारी किती होती? तर ते सात टक्के होती. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, रिकामी जागा म्हणजे व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकता व अखंडता यांची खात्री होय. तर बंधुभाव. बंधुभाव म्हणजे बंधुभाव म्हणजे व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकता व अखंडता यांची खात्री होय. त्यानंतरचा प्रश्न बघा. एकोणीस सॉरी दोन हजार वीस एकवीस पर्यंतच्या माहितीनुसार भारतामध्ये रस्त्याचे जगातील रिकामी जागा जाळे आहे जे एकूण एकूणपणे सुमारे सुमारे बासष्ट पॉईंट सोळा लाख किमी आहे. तर दुसऱ्या क्रमांकाचे मोठे, म्हणजे भारतातील जे रस्ते आहेत हे जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात दुसऱ्या क्रमांकाचे मोठे रस्ते आहेत. तर ते किती? बासष्ट पॉईंट सोळा लाख किमी आहे दोन हजार वीस एकवीसच्या माहितीनुसार. त्यानंतरचा प्रश्न बघा. भारतीय राज्यघटनेच्या रिकामी जगामध्ये विहित केलेल्या प्रक्रियेनुसार राष्ट्रपतींना काढले जाते. राष्ट्रपती राष्ट्रपतीला त्यांच्या पदावरून काढण्यासाठी म्हणजे ज्यामध्ये प्रक्रिया दिलेली आहे ती कलम कोणती? तर कलम एकसष्ट. कलम एकसष्ट त्याला अनुच्छेदसुद्धा बोलले जाते. अनुच्छेद एकसष्टमध्ये दिलेले आहे की राष्ट्रपतीला पदावरून काढण्यासाठी कोणती प्रक्रिया लागते ती. त्यानंतरचा प्रश्न बघा. भारताची लोकसंख्या सातत्याने वाढत आहे. ती एकोणीसशे एक्कावन्नमधील तीनशे एकसष्ट दशलक्षवरून दोन हजार अकरामध्ये रिकामी जागापर्यंत पोहोचली. तर दोन दोन हजार अकरामध्ये ते किती? तर एक एक हजार दोनशे दहा दशलक्ष एवढी पोहोचली. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हे किती? तर एक हजार दोनशे दहा दशलक्ष. अशा प्रकारे आपण जी केचे काही सराव प्रश्न बघितले. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.